चाळीसगावात दामिनीचा धाक रोड रोमियो आणि टवाळखोरांवर पोलिसांची धडक कारवाई चाळीसगाव प्रतिनिधी दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव शहरातील शाळा महाविद्यालये क्लासेस आणि बसस्थानक परिसरात टवाळखोर हुल्लडबाज आणि रोड रोमियोंच्या वाढत्या उपद्रवाला आळा घालण्यासाठी चाळीसगाव शहर पोलिसांनी स्थापन केलेल्या दामिनी पथकाने गुरुवारी जुलै दहा प्रभावी कारवाई करत आपला धाक निर्माण केला जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते आणि पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा विशेष उपक्रम राबवण्यात येत आहे गुरुवारी दामिनी पथकाने शहरातील रावी कॉलेज हिरापूर रोड बसस्टँड के आर कोतकर कॉलेज भडगाव रोड आणि नवजीवन क्लासेस या गर्दीच्या ठिकाणी भेट दिली यावेळी पथकाने विनाकारण फिरणाऱ्या सात टवाळखोरांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना समज देऊन सोडून देण्यात आले यामुळे अशा समाजकंटकांना एक स्पष्ट संदेश मिळाला आहे दामिनी पथकात पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी महिला पोलीस हवालदार एकोणतीसशे सदतीस अनिता सुरवाडे आणि पोलीस हवालदार सतराशे बारा राहुल सोनवणे यांचा समावेश आहे या पथकाने शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जनजागृती मोहीम राबवून शिक्षक विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना महत्वाचे मार्गदर्शन केले रोड रोमिओकडून कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी काळजी घेण्याबाबत गुड टच बॅड टच संकल्पना समजावून सांगण्याबाबत आणि गरजेनुसार क्यू आर कोडवर तक्रार नोंदवण्याबाबत माहिती देण्यात आली तसेच आपत्कालीन परिस्थितीत डायल एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आले मुलींची छेडखानी झाल्यास किंवा इतर कोणताही त्रास झाल्यास तात्काळ पोलीस स्टेशन किंवा दामिनी पथकाशी संपर्क साधण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले दामिनी पथकाच्या या स्थापनेमुळे आणि प्रभावी कारवाईमुळे शहरातील महिला आणि विद्यार्थिनींमध्ये सुरक्षिततेची आणि विश्वासाची भावना निर्माण झाली आहे पालकवर्गाकडूनही पोलिसांच्या या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त करण्यात येत आहे चाळीसगाव शहर पोलिसांचा हा उपक्रम समाजविघातक प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे